मुंबईच्या बडोदा बँक आणि महाराष्ट्र पोलीस संघाची अंतिम फेरीत धडक. युनायटेड चषक अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा समारोपाकडे. गोवा आणि केरळ संघाची पराभवानं स्पर्धेतून गच्छंती. युनायटेड चषक अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेच्या चौथ्या दिवशी मुंबईच्या बडोदा बँक आणि महाराष्ट्र पोलीस संघांनी उपांत्य फेरीतील चुरशीच्या सामन्यात प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश मिळवला. त्यांनी अनुक्रमे एफ सी गोवा अकॅडमी आणि केरळच्या एजी क्लबवर मात केली. उद्या दुपारी तिसऱ्या क्रमांकासाठी आणि अंतिम सामना होणार आहे. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं एम आर हायस्कूलच्या मैदानावर ही स्पर्धा सुरू आहे. पहिल्या उपांत्य सामन्यात महाराष्ट्र पोलिसांनी गतवर्षीच्या उपविजेत्या एफ सी गोवा अकॅडमीला टाय ब्रेकरमध्ये चार तीन असं हरवलं. निर्धारित वेळेत हा सामना गोलशून्य बरोबरीत राहिला. पोलिसांनी सुरुवातीपासूनच सावध खेळ करत गोव्याच्या आक्रमणावर नियंत्रण ठेवलं. उत्तरार्धात दिगंबर कदमला लाल कार्ड दाखवून बाहेर काढल्यानंतरही गोव्याला फायदा मिळवता आला नाही. टाय ब्रेकरमध्ये पोलिसांच्या गोलरक्षक शेखर पारतवार यांनी दोन पेनल्टी फटके अडवून संघाच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. दुसऱ्या उपांत्य सामन्यात मुंबईच्या बडोदा बँकेनं केरळच्या एजी क्लबला दोन शून्य असा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केला. मुंबईनं सुरुवातीपासूनच जलद खेळ केला आणि चेंडूवर ताबा राखला. मध्यंतरापूर्वी केरळच्या बचावपटूनं गोल क्षेत्रात चेंडू हाताळल्यानं मुंबईला पेनल्टी मिळाली आणि डेन्झिल मस्करनेसनं अचूक गोल करत आघाडी घेतली. उत्तरार्धात केरळनं आक्रमक खेळ केला, पण मुंबईच्या रक्षणानं त्यांचे प्रयत्न व्यर्थ ठरवले. बहात्तराव्या मिनिटाला ओविस अन्सारीनं मैदानी गोल करून मुंबईच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. स्पर्धेच्या अंतिम सामन्यानंतर बक्षीस वितरण सोहळा होणार असल्याचं युनायटेडचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरकी आणि उपाध्यक्ष सुरेश कोळकी यांनी सांगितलं.